कसं काय मंडळी, बरं आहे ना सगळं? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. सीधी बात, नो बकवास. आज आपला प्रवास आहे पुन्हा एकदा, मला वाटते 760 वेळा झाला असेल, PUNE TO SANGLI. By the way, गाडी एकदम क्लीन चकाचक झालेली आहे, त्याचं पूर्ण श्रेय जाते सिद्धार्थला. Thanks Chintu, खूप मोठी हेल्प झाली. कुठल्या पण प्रवासाच्या आधी आपल्याला गाडी एकदम चकाचक लागते. गणपती बाप्पा मोरया, आमचा प्रवास एक नंबर होत्या. गाडी सुरू केल्यावर ना cold start is very important. गाडी सुरू करून मला वाटतं एक 1.5 ते 2 मिनिटं थोडीशी ठेवायची, थोडं RPM वगैरे सेट झालं, इंजिन ऑइलचं पूर्ण सर्किट कंप्लीट झालं, मग तुम्ही व्यवस्थितपैकी रेव करू शकता थोडंसं आणि मग आपल्या प्रवासाला सुरुवात करू शकता. हे जेव्हा तुम्ही सकाळी पहिल्यांदा गाडी सुरू करता तेव्हाची प्रोसिजर आहे, दरवेळची नाही आहे. नो फर्स्ट थिंग फर्स्ट, आता हवा आणि पेट्रोल भरायचं आहे. तर पहिली गोष्ट हवा, नाइट्रोजन, पेट्रोल, HP. Nitrogen के लिए लाइन है बहुत, अब क्या करेंगे, रुकना तो पड़ेगा. नाही नाही, आपली हिंदी तशी चांगली आहे, वाईट नाही आहे ना. पण आपण मराठीतच ब्लॉग करणार, नो हिंदी. अरे FM चालूच आहे, थांबा एक मिनिट, FM बंद करतो, कॉपीराईट आहे याचा. तर आपलं आता हवा डन झाले, आता पेट्रोल भरायचं आहे. पेट्रोल आता बघू ऑन the way कुठं भेटलं तर. आणि मी इन्स्टा स्टोरी पण टाकत असतो. मी जनरली एकटा जात नाही आता हल्ली. तर दोन गोष्टी आहेत, एक तर बोर होते आणि दुसरी गोष्ट परवडत नाही, मिडल क्लास माणूस आहे. त्यामुळं ब्लाब्ला सारख्या ऍपचा खूप फायदा होतो. चांगले जेन्युइन पॅसेंजर पण भेटतात आणि कॉन्टॅक्ट पण वाढतात. आणि सांगलीचे पॅसेंजर्स म्हटल्यावर अर्धे तर आपले सबस्क्रायबरच निघतात. सो मग मजा येते ट्रॅव्हलला. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्याला गप्पा गोष्टी आवडतात. संध्याकाळचे 4:45 वाजत आलेले आहेत आणि काय हे ट्रॅफिक, काय तो गोंधळ. आपण येऊन ठेपलेलो आहे, पोहोचलेलो आहे, टच केलेलो आहे सांगली. विजयनगर आता 2 मिनिटात येईल. घरी जाऊन निवांत पडायचं आहे. सांगलीला येण्याचा सुकूनच वेगळा आहे. जो काय थकवा आहे आयर्विन पूल क्रॉस केला की निघून जातोय. कृष्णामाईला मनापासून नमस्कार करायचं आणि एंट्री घ्यायची सांगलीमध्ये. मॅचेस चाललेत की चिंतामणवर, एक नंबर. आता आपल्या गेल्यावर मॅचेस आहेत जानेवारीमध्ये, त्याच्याबद्दल तुम्हाला पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल. पण काय ट्रॅफिक होतं राव. खंबाटकी घाट अवॉइड करा जर तुम्ही येणार असाल तर. तिथं एक दुसरा लेन सोडतात, म्हणजे जो नवीन बोगदा आहे तिकडनं सोडतात उलट्या मार्गाने, तर तो रस्ता प्रेफर करा, तुमचा भरपूर टाइम वाचेल. प्लस पुढं कराडच्या इथं भरपूर डायव्हर्जन आणि काम रोड क्लोजर असल्यामुळं आपल्याला तो विटा मार्गे दाखवतोय, तर तिथनंच येऊन टाका निवांत. काय नाही, एक 20-25 किलोमीटर जास्त होईल पण निवांत याल. थोडाफार कच्चा रस्ता लागेल मध्ये, पण निवांत याल. विजयनगर काय काय विजयनगरचं काय पालट आहे बाबा, सुट्टी नॉट मगरपट्टा झाले सांगलीचं.
रात्रीचे एक्झॅक्टली 9:30 वाजलेत आणि जर तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करत असाल तर तुम्हाला माहिती आहे की आत्ता आपण हार्डली जिम जॉईन केलं आहे. कधीपासून जॉईन केलं आहे हे मी पुढे जाऊन सांगेन. तर आता पुढचे किती दिवस जिम चुकेल हे माहीत नाही मला, त्यामुळे मी आधीच सेटिंग करून ठेवले सांगलीमध्ये. तुम्ही लॉकडाऊनमध्ये मला फॉलो करत असाल आपले व्हिडिओज तर आपण हे डंबेल्स घेतलेले. इथं प्लेट्स आहेत एक्स्ट्रा. हे सगळे टोटल मिळून 12.5-15 किलोचे आहेत, म्हणजे 15 किलो इच. रात्रीचे 10:53 आणि it was a long long day. संपवतो आता दिवस, थोडंफार एडिटिंग करतो, एक 2-3 रील बनवायचे आहेत आणि हा व्हिडिओ हळूहळू व्हिडिओचा ड्युरेशन वाढेल. तुम्हाला पण सवय होते, मला पण सवय होते. जे काही आपला पेस होता तो दोघं मिळून सोबत आणूया, काय म्हणता? ठीक आहे, इथपर्यंत बघितला तर तुमचे मनापासून धन्यवाद.
I got a switch in my head, I go from living to dead. You got me seeing all red, now I'm becoming a threat. I fucking heard what you said, I'll make you have some regrets. And no, I never forget, so now you have a few debts. That shit, it needs to be paid with blood or some sort of pain.